हा, काहीही तक्रार असेल न लाजता न घाबरता सांगायची आहे. ठीक आहे. तुम्हाला समजा फळ्यावरचं बघताय आणि लांबून दिसत नाही किंवा एका डोळ्यानं व्यवस्थित दिसतं दुसऱ्या डोळ्याने, मग ते कसं बघायचं आपण? एक डोळा बंद करायचा आणि समोरचं दिसतं का बघायचं. मी तुमची तपासणी करणारच आहे, पण तशी जरी तक्रार असेल तरीही सांगायचं आहे. कोणतं ऑपरेशन झालेलं आहे, कायमस्वरूपी गोळ्या चालू आहेत, कधी चक्कर आली, फीट आली, न घाबरता न लाजता सांगायचं. ठीक आहे. कितवी तुम्ही?
पाचवी.
पाचवी. ठीक आहे, म्हणजे लहान आहे. दुकानचं खाणं बंद, चिप्स, कुरकुरे, बांबू खाताय ना, पूर्ण बंद करायचंय. घरचं खायला खायचंय. ब्रश दोन वेळा करायची, नख कापायची. आहारामध्ये काय खायचंय? पौष्टिक आहार म्हणजे काय?
पालेभाज्या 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 फळभाज्या.
भाजी, भाकरी, वरण, भात, आमटी, दूध. ठीक आहे. मोड आलेली कडधान्य, गुळ, शेंगदाणे, उकडलेला अंड, फळं सगळी खायची आहेत, पालेभाज्या खायच्या आहेत. ठीक आहे, एवढं लक्षात राहील. आता मी प्रत्येकीची तपासणी करणार आहे. तुम्हाला काही काही तक्रार असेल, कोणतं ऑपरेशन झालं असेल सांगायचं. हा, दुकानची खाणी बंद करायचं. आता ज्या सांगतायत ना डोकं दुखतंय, पोट दुखतंय, ते का दुखतं माहितीये तुम्हाला? दुकानचं खायला खाल्ल्यामुळं. त्यामुळे चिप्स, कुरकुरे, कॅडबरी, चॉकलेट ज्या मुली खातात त्यांचं पोट दुखणारच, डोकं दुखणार. मोबाईल बघायचा असतो का? तुम्ही बघता? प्रामाणिकपणे सांगा. मी प्रत्येकीच्या घरी जाऊन विचारणार. बघायचा नाही आजपासून. मोबाईल बघितल्यामुळे डोळे खराब होतात. हा, टीव्ही, मोबाईल बंद करायचं. एका जागेला बैठक बसणं करण्यापेक्षा भरपूर खेळायचं. दोरी उड्या मारायच्या, सायकल चालवायची. योगा डे झाला ना तुमच्याकडे? योगासनं शिकवली का? शिकवली काय महत्व आहे योगाचं? हा, शरीर चांगलं राहावं, प्रतिकारशक्ती वाढावी, बरोबर आहे ना? अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढावं. मग ते योगा रोज करायचे असतात का एकच दिवस? कोण कोण करतं रोज योगा याच्यातलं? बरोबर. घरी योगा करता? रविवारी नाही, रोज रोज विचारते मी. मी येऊन विचारणार प्रत्येकीच्या घरी, मला घर माहिती आहे. तर आजपासून ज्या करत नाही हात खाली घ्या.